खऱ्या अर्थाने आता युद्धाला सुरुवात झालेली आहे.
हो, कळवा मुंब्र्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जरी महायुतीला विजय मिळाला नसेल तरी त्या पराजयातनं खचून न जाता आम्ही कळवा मुंब्र्याच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत. आम्ही देखील डॉक्टर जितेंद्र आव्हाडांना कवडी मोलाची किंमत देत नाही. त्यांनी जिथे जिथे भ्रष्टाचार केला आहे, जिथे जिथे चुकीची कामं केले, या प्रत्येक भ्रष्टाचाराच्या विरुद्ध चौकशीची मागणी आम्ही राज्य सरकारकडे करणार आहोत. आमची एवढीच त्यांना विनंती आहे की पुन्हा रडू नका की मी विरोधी पक्षाचा आमदार आहे म्हणून माझी चौकशी लागली, एवढीच त्यांना विनंती करतो. बाकी कवडी मोलाची किंमत आम्ही देखील डॉक्टर जितेंद्र आव्हाडांना देत नाही.
SIT, CBI, FBI, raw कुठली चौकशी लावायची ती लावा असं देखील त्यांनी म्हटलंय.
अहो, साधी पोलीस स्टेशनची चौकशी लागली तर कसे घाबरतात हे मी स्वतः बघितलेलं आहे. त्यामुळे ज्या ज्या यंत्रणांची चौकशी योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे त्या त्या यंत्रणेकडे आम्ही ती मागू. भ्रष्टाचाराचं जर एखादं प्रकरण असेल तर अँटी करप्शनकडे मागू. एखादी शासकीय जमीन बळकावली असेल तर महसूल विभागाकडे त्याची दाद मागू. पण त्यांनी केलेल्या प्रत्येक दुष्कर्माविरुद्ध आम्ही चौकशीची मागणी करणार आहोत. आमचं त्यांना खुलं आव्हान आहे.
मी छातीठोकपणे राजकारण करत आलो आहे आणि करत राहणार असं देखील त्यांनी आव्हान दिलंय.
नाही, नाही, आम्हीही त्यांना घाबरत नाही. ते आमदार असतील कळवा मुंब्र्याचे ठीक आहे, पण त्यांनी जी जी चुकीची कामं केलेली आहेत त्या प्रत्येक गोष्टीच्या विरुद्ध आम्ही चौकशीची मागणी करणार. त्यांना जर आमच्यावर आरोप करायचे असतील तर त्यांनी आमच्या चौकशीची देखील मागणी करावी. आम्हीही त्याला अजिबात घाबरत नाही. आम्हीही छातीठोकपणे राजकारण करत आलो. त्यांच्या प्रत्येक आरेला आम्ही कारेने उत्तर देऊ.
तुम्ही माझ्याशी बोलताना असं देखील उल्लेख केला होता की खऱ्या अर्थाने आता युद्धाला सुरुवात झाली आहे. कशा प्रकारचं कोणतं नेमकं युद्ध आहे ते?
नाही, शेवटी लोकशाहीमध्ये जरी आम्ही विधानसभेची निवडणूक हरलो असतो तरी डॉक्टर जितेंद्र आव्हाड ही दुष्प्रवृत्ती आहे याच्या विरुद्ध आमचं धर्मयुद्ध चालू राहील. माझ्या धनुष्याला अजून प्रत्यंचा पण आहे आणि माझ्याकडे बाण चालवायलाही येत आणि माझी छाती तेवढी देखील मोठी आहे की मी बाण सहन करू शकतो.
तर डॉक्टरेट जी पदवी आहे त्यांच्याकडे ती देखील फसवी आहे असं देखील म्हटलं होतं.
नाही, आम्ही आता प्रत्येक त्यांचं प्रकरण काढणार आहोत. ते ज्या पद्धतीने खालच्या पातळीवर जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांवर महाराष्ट्रात काही घडलं की ते अजितदादांवरच आरोप करतात. त्यामुळे त्यांच्या प्रत्येक कृत्यावर आम्ही चौकशीची मागणी करणार. आणि त्यांनी छातीठोकपणे राजकारण केले ना, तर त्यांनी घाबरायची गरज नाही. फक्त रडत येऊ नका की माझ्या मागे चौकशी लागली, चौकशी लागली, कारण रडणं मीडियासमोर हे त्यांचा स्थायी भाव आहे.